नमस्कार, मी यशवंत विठ्ठल खोपकर, शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष वार्ड संघटक 124च्या घरी नवसाचा गणपती हा येत असतो. आमच्या आईवडिलांनी आमच्या येथे शिवाजी मैदान म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे, तिथे त्या गणपतीजवळ आईवडिलांनी आमच्या नवस केलं होतं आणि ते नवस पूर्ण झालं. आणि पूर्ण झाल्याच्या नंतर 1980 साली आमच्या घरी गणपतीची स्थापना झाली. 44 वर्ष पूर्ण झाली आणि आमच्या गणपतीच्या सणाला आम्ही सर्व कुटुंब एकत्र येऊन गणपतीचा उत्सव हा आनंदात साजरा करतो आणि आनंदात साजरा करून आम्ही घरगुती डेकोरेशन बनवायचं काम करतो. यंग पिढींना त्या गणपतीची कशी सजावट करायची, टाकाऊ वस्तूपासून कुठल्या अर्थाने कसं काय डेकोरेशन करायचं हे शिकवत असतो. आणि ते आता आमची मुलं आम्हाला ते त्याबद्दल मार्गदर्शन पण चांगलं खूप करतात. त्यांना या यंग पिढींना त्यांची आवड निर्माण झाली. आवड निर्माण होऊन ते आता आम्हाला आमच्या बरोबरला ते डेकोरेशनला मदतही करत असतात. आणि गौरी गणपतीच्या आगमनापासून ते गौरी गणपतीच्या विसर्जनापर्यंत आमच्या घरी एक आनंदाचा वातावरण निर्माण असतो. आम्ही ह्या धार्मिक कार्यक्रमामध्ये कसं भजन कीर्तन असे कार्यक्रम होत असतात आणि हे आम्ही यंग पिढींपर्यंत पोहोचवण्याचं खूप काम करतो. आमच्या घरी हे खूप मोठ्या प्रमाणात गणपतीचा उत्सव साजरा होत असतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.